हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या रविवार 11 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. कावेरी आणि उदय दिगंबरच्या घराबाहेर पोहोचतात. उदय विचारतो, कावेरी येथे आपला काय भेटणार? तर कावेरी म्हणते, भाऊजी माणूस जेथे राहतो तेथे नक्कीच काही ना काहीतरी मागे सोडून जातो, आपल्याला सुद्धा येथे नक्कीच काहीतरी पुरावे मिळतील. उदयला प्रश्न पडतो, घराला कुलूप आहे, आता कावेरी काय करणार? परंतु प्रत्येक मालिका आणि चित्रपटाप्रमाणे हे कुलूप उघडण्यासाठी चावी नाही, दगड नाही, तर चक्क केसांमधील पिन काढते आणि हे कुलूप उघडते. ही कला भारताबाहेर जायला नको एवढं मात्र नक्की. कावेरी कुलूप उघडते आणि उदय कावेरी हे दोघेही घरामध्ये पोहोचतात. कावेरी उदयला सांगते, भाऊजी तुम्ही त्या खोलीत पहा, मी हॉलमध्ये चेक करते. आणि हे दोघेही सगळीकडे चेक करू लागतात, शोधाशोध करू लागतात, काही पुरावा मिळतोय का दिगंबरबद्दल, त्याच्या मुलाबद्दल. तेवढ्यात कावेरी ही तिच्या पायाजवळ एक तबक पाहते आणि हे तबक उघडू लागते. ती हे तबक उघडणार इतक्यात दिगंबर तेथे येतो आणि कावेरीच्या हातातून हा बॉक्स घेऊन तेथून पळून जातो. कावेरी आणि उदय त्याच्या मागे मागे पळतात, पण त्याच वेळेस उदयच्या पायाला ठेच लागते. तर कावेरी दिगंबरचा पाठलाग करतच असते. दिगंबर पुढे पुढे पळत असतो. कावेरी एक मोठा दगड उचलते आणि दिगंबरच्या पायावर फेकून मारते. दिगंबर खाली कोसळतो. हा डब्बा सुद्धा खाली पडतो. दिगंबर हा डब्बा घेणार तर कावेरी त्याच्या मागे धावते, त्यामुळे तो डब्बा सोडून पळतो. तेवढ्यात एक मोटरसायकलवाला तेथे येतो. दिगंबर त्याच्या मागे बसतो आणि तेथून पळून जातो. कावेरी लगेचच हा डब्बा उघडून पाहते. उदय आणि कावेरीला मोठा धक्काच बसतो, कारण या डब्यामध्ये त्यांना एक मोठा पुरावा सापडलेला असतो. तर इकडे धर्माधिकाऱ्यांच्या घरी पौर्णिमा ही खूप टेन्शनमध्ये असते. उदय घरी येणार म्हणून घरातील सगळेजण किती खुश आहेत. वहिनीने सुद्धा परवानगी दिली. यश आणि भाऊजी हे तर एखादा सण असल्याप्रमाणे तयारी करताय, घराची डागडुजी करताय. हा उदय आल्यावर आपलं काही खरं नाही, सगळी प्रॉपर्टी त्याच्या नावावर होईल, मग माझ्या मुलाला आणि मला काहीच भेटणार नाही. त्यामुळे ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि एक नवीन प्लॅन बनवायचा विचार करते. घरातील सगळेजण आपापली कामं करत असतात. मा ही देवासमोर हात जोडत असते. त्याच वेळेस पौर्णिमा ही जाणून बुजून घसरून पडण्याचं नाटक करते आणि जोरजोरात ओरडू लागते, आई ग, माझी कंबर गेली, माझं आता काही खरं नाही. सगळेजण खूप घाबरतात आणि तिच्याजवळ येतात, विचारतात की काय झालं, अशी कशी पडलीस तू? तर पौर्णिमा मात्र जोरजोरात ओरडत असते, मला हात द्या, मला उचला, आता माझं काही खरं नाही, मी तर गेले. यश आणि संदीप तिला कसंबसं उचलतात. तर इकडे दिगंबरच्या पायाला सुद्धा खूप लागलेलं असतं, त्यातून रक्त येत असतं. मंदार त्याची मलमपट्टी करतो आणि म्हणतो, काय गरज होती का असं धावपळ करण्याची, तिच्या हाती लागला असता तर आज काही खरं नसतं तुझं. तर दिगंबर हा मंदारला सांगतो, ती कावेरी खूप डेंजर मुलगी आहे, आज माझं काही खरं नव्हतं, पण तू ते विषाचं नाटक कशाला केलं, तू ते नाटक केलं म्हणून तिला माझ्यावर संशय आलाय आणि ती माझा पाठलाग करते. तर मंदार म्हणतो, काही नसताना काही करायला मी तू नाहीये, मी एका मोठ्या प्लॅनप्रमाणे हे केलंय.
आता कावेरीचा बाप तो म्हातारा मुकुंद सावंत सगळी जमीन माझ्या नावावर करतो की नाही पहा. दिगंबर चिडून म्हणतो, जीवच नाही राहिला तर त्या जमिनीचं तू काय करशील आणि आता पुढे काय करायचं? यावरून मंदार हा दिगंबरवर चिडतो. तर इकडे कावेरी ही घरी पोहोचते आणि विचारते की हापूस कोठे आहे? काऊ सांगते ते एका महत्त्वाच्या कामासाठी गेले, तुला कळेलच. तेवढ्यात हापूस घरी परत येतो आणि सगळ्यांना सांगतो की कावेरी, खूप आनंदाची बातमी आहे, 2 दिवसानंतर तुझ्या लग्नाचा मुहूर्त निघालाय, आता फक्त 2 दिवसात तुझं लग्न होईल. हे ऐकून कावेरीला जबर धक्काच बसतो. तर इकडे पौर्णिमाची नाटकं सुरूच असतात. मा तिला विचारते, तू अशी कशी काय पडलीस? तर पौर्णिमा ही आपल्या प्लॅनप्रमाणे सगळं सांगू लागते. वहिनी काय सांगू तुम्हाला, एक सिद्ध बाबा आहेत, जवळच्या डोंगरावर राहतात, त्यांनी मला सांगितलंय की या 2 दिवसात आपल्या घरावर खूप मोठं संकट येणार आहे, काहीतरी अघटित घडणार आहे. हे ऐकून मा आणि घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. पण यमुनाला कळतं की हा सगळा पौर्णिमाचा प्लॅन आहे आणि ती खोटं बोलते. तर पौर्णिमा मात्र आपला प्लॅन सुरूच ठेवते आणि सांगते, ते खूप सिद्ध बाबा आहेत, त्यांनी केलेली भविष्यवाणी आजपर्यंत कधीही खोटी ठरलेली नाहीये, ते जे सांगतात ते होतंच आणि आता आपल्या कुटुंबाचं काहीही खरं नाहीये, 2 दिवसात आपल्या कुटुंबावर मोठं संकट येणार आहे. मला खूप काळजी वाटू लागते, आता नेमकं काय होणार याचीच भीती तिला वाटत असते. तर इकडे मंदार हा दिगंबरला समजावून सांगतो, तू काळजी करू नको, मी त्या मुकुंदला तर माझ्याकडे घेतलंयच, त्याला पूर्ण माझ्यावर विश्वास बसलाय, त्यातच मी गावाच्या भटजीला सुद्धा भेटलोय आणि त्याला आपल्या प्लॅनमध्ये सामील करून घेतलंय. आता जेव्हा मुकुंद हा माझ्या आणि कावेरीच्या लग्नासाठी त्याच्याकडे जाईल ना, तेव्हा तो फक्त 2 दिवसाचा मुहूर्त सांगेल आणि परवाच माझं आणि कावेरीचं लग्न होईल. कावेरी ही लग्नामध्ये पूर्णपणे बिझी असेल तोपर्यंत आपण आपलं सगळं काम करणार, ती जमीन आपल्या नावावर होणार. तर इकडे कावेरी ही हापूसला विचारते, तू एवढी घाई का करतोय, मला एवढ्या लवकर लग्न नाही करायचंय. तर हापूस हा कावेरीला समजावून सांगतो, मी भटजींना म्हणालो की खूप घाई होते, पण त्यांनी सांगितलं हा खूप चांगला मुहूर्त आहे आणि जर या मुहूर्तावर तुझं आणि लग्न झालं ना तर तू खूप सुखी होशील, तुझ्या सगळ्या इच्छा अपेक्षा स्वप्न पूर्ण होतील, म्हणून तर मी हा मुहूर्त ठरवलाय, तू वाटलं तर त्याला विचार. तेव्हा हापूसचा मित्र सुद्धा हेच सांगतो, हो कावेरी, हा मुहूर्त खूप चांगला आहे. हापूस म्हणतो, एकदा का तू मंडपाखालून गेली मी डोळे मिटायला मोकळा. कावेरी चिडून म्हणते, पुन्हा असं बोलायचं नाही. तर हापूस म्हणतो, ठीक आहे मग मी नाही बोलणार, तू पण बोलायचं नाही, लग्नाला तयार हो. काऊ कावेरीला समजावून सांगते, होईल ना 2 दिवसात सगळं, सगळ्या तयारी होतील, तू काळजी करू नको आणि मला विश्वास आहे तुला नक्कीच मंदार खूप आनंदात ठेवील, तुझी सगळी स्वप्न पूर्ण करेल. हापूस म्हणतो, त्यासाठीच मी मंदारला निवडलंय, तो खूप चांगला मुलगा आहे. पण कावेरीला मात्र वेगळीच शंका आलेली असते. उदय हा सुद्धा खुश नसतो. तर आता कावेरीचं लग्न होणार म्हणून काऊ आणि चिकू मात्र खुश असतात.
इकडे मा ही खूप टेन्शनमध्ये असते आणि ती यशला सांगते, आता बाकीचं सोडा, डॉक्टरला बोलव आणि पौर्णिमाला चेक करायला सांग. पौर्णिमा खूप घाबरते की जर डॉक्टर आला तर आपण खोटं बोलतोय हे बिंग फुटेल. आणि ती म्हणते, कशाला वहिनी, डॉक्टरांची गरज नाहीये, आता विद्याने ही गरम पाण्याची पिशवी आली ना, शेक केला की मला बरं वाटेल. मा म्हणते ठीक आहे आणि ती विद्याला गरम पाण्याची पिशवी पौर्णिमाला द्यायला सांगते. पण त्याच वेळेस विद्याच्या हातून ही गरम पाण्याची पिशवी खाली पडते आणि यातील गरम पाणी पौर्णिमाच्या पायावर पडतं आणि चटका बसल्याने पौर्णिमा ही चक्क खुर्चीवर बसून नाचू लागते आणि म्हणते, आई आई ग, किती त्रास होतोय मला, या विद्याला कुठून आणलंय, तिला काडीची अक्कल नाही, अशी पाण्याची पिशवी कुणी खाली पाडतं का? परंतु पौर्णिमाला असं नाचताना पाहून घरातील सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो. पौर्णिमा ही नाटक करते हे सगळ्यांच्या लक्षात येतं. मा विचारते, हा काय प्रकार आहे? तर पौर्णिमा सांगते, वहिनी मी सगळं त्या सिद्धबाबांच्या सांगण्यावरून केलं, त्यांनी मला भूभूती दिली होती ना, त्यामुळे हे सगळं झालंय. पौर्णिमा काय बोलते हे कोणालाच समजत नाही, पण हा सगळा तिचा प्लॅन होता, ती खोटं बोलते हे माच्या लक्षात येतं आणि सगळेजण तेथून निघून जातात. पौर्णिमा ही खूप घाबरते. यमुना तिच्यावर जोरजोरात हसू लागते. पौर्णिमा चिडून म्हणते, माझ्यावर हसायचं नाही. तर यमुना म्हणते, तुझा प्लॅन तर फ्लॉप झाला, पण यापेक्षा भारी प्लॅन माझ्याकडे आहे. आणि ती पौर्णिमाला तिचा प्लॅन सांगते. तर इकडे उदय आणि कावेरीला त्या डब्यामध्ये दिगंबर आणि मंदारचा खूप वर्षांपूर्वीचा फोटो सापडलेला असतो. यात मंदार एक लहान मुलगा असतो, त्यामुळे हा लहान मुलगा कोण आहे हाच प्रश्न उदय आणि कावेरीला पडतो. कावेरी म्हणते, हा खूप मोठा पुरावा आहे, तो दिगंबर हा बॉक्स घेऊन पळत होता, याचा अर्थ त्याला हे लपवायचं होतं. आता हा मुलगा कोण आहे, कुठे राहतो हे आपल्याला शोधून काढायला हवं. पण इतक्या जुन्या फोटोमधून हा मुलगा शोधून काढणं उदयला खूप अवघड वाटतं. तर इकडे दिगंबर हा मंदारला सांगतो, त्यांच्या हाती आपला फोटो लागलाय, आता आपलं काही खरं नाही. तर मंदार हसू लागतो आणि म्हणतो, बाबा तो फोटो खूप जुना आहे आणि आता मी तो आहे हे त्यांना कधीच कळणार नाही. तर इकडे कावेरीला मात्र एक आयडिया सुचते. कावेरी उदयला म्हणते, भाऊजी करू शकतं, आजकाल टेक्नॉलॉजी खूप पुढे गेली आहे, त्यामुळे हा मुलगा आज कसा दिसत असेल हे टेक्नॉलॉजीच्या मदतीने आपल्याला शोधून काढता येईल. आणि ही कल्पना, ही आयडिया उदयला सुद्धा खूप आवडते की आता नक्कीच आपल्याला कळेल की दिगंबरच्या हातात जो लहान मुलगा आहे तो कोण आहे आणि आता कसा दिसतोय. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की यमुना एक प्लॅन बनवेल. एका जोगवा मागणाऱ्या बाईला ती आपल्या घरी बोलवणार आणि ही बाई माला सांगेल की तुमच्या घरावर खूप मोठं संकट येणार आहे आणि हे संकट तुम्हीच रोखू शकतात. परंतु त्याच वेळेस यश तेथे येईल. मग आता यशला या बाईवर संशय येईल का, तो तिचं बिंग फोडेल का, हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेल. तर दुसरीकडे कावेरीची हळद सुरू असणार. मग हा लहान मुलगा दिगंबरच्या हातात जो आहे तोच मंदार आहे का, मंदार दिगंबरचा मुलगा आहे का, हे कावेरीला कळणार का, हे लग्न होणार का? तर इकडे यमुनाचा प्लॅन सुद्धा पौर्णिमासारखा फ्लॉप होईल का, हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत ही मालिका दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होत चालली आहे यात शंका नाही. तर मैत्रिणींनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.